हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.
नमस्कार, मी रवी कुलकर्णी. Kolhapur महापालिकेची निवडणूक पंधरा जानेवारी रोजी होत आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आपण निवडणूक रिंगणात असणाऱ्या प्रमुख उमेदवारांच्या बरोबर संवाद साधत आहे Kolhapur महा महापालिका व्हिजन अँड मिशन या मालिकेमध्ये. आज आपल्या या मालिकेमध्ये सहभागी झाले आहेत माजी नगरसेवक, समाजसेवक राजू आनंदराव दिंडोर्ले. नमस्कार दिंडोर्ले साहेब, चॅनल बीच्या या मुलाखतीमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण दुसऱ्यांदा महापालिका निवडणुकीत उतरत आहात. काँग्रेस प्रणित शिवशाहू आघाडीच्या वतीनं अपक्ष उमेदवार म्हणून आपण निवडणूक रिंगणात आहे, त्यामुळं आपण काय आपली भूमिका सांगू शकाल?
बर, भूमिका काय की जुने जे मी वार्डात नगरसेवक म्हणून काम केलं, ते नगरसेवक म्हणून काम करत असताना आपण मूलभूत गरजा ज्या लोकांच्या होत्या ते मूलभूत गरजांपासून इतर ज्या लोकांच्या गरजा असतात तेही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
उदाहरण दाखल, माझ्या प्रभागामध्ये रस्ते ऐंशी ते नव्वद टक्के मी पूर्ण केलेले आहेत, ड्रेनेज ऐंशी नव्वद टक्के पूर्ण केलेलं आहे, पिण्याच्या पाईपलाईन शंभर टक्के पूर्ण आहेत, एलईडी लॅम्प शंभर टक्के पूर्ण आहेत, गटारी साठ सत्तर टक्के पूर्ण आहेत. म्हणजे मी असं म्हणत नाही की गटर आणि रस्ते शंभर टक्के आम्ही पूर्ण केले आहेत, दहा वीस टक्के शिल्लक नक्कीच राहिलेले आहेत. परंतु त्याच्या व्यतिरिक्त आम्ही प्रभागामध्ये विरंगुळा केंद्र केले ज्येष्ठ लोकांसाठी, आरोग्य केंद्र केले, त्यानंतर अभ्यासिकाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, अंतर्गत फक्त एक थोडीशी कामं शिल्लक राहिलेली आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपण आपली मोफतची अँब्युलन्स वार्डातल्या लोकांसाठी फिरते.
अच्छा,
पाचवं सगळ्यात महत्वाचं काम आपलं बोलायला गेलं तर मोफतचा सांस्कृतिक भवन, एक नऊशे लोक बसले एवढा हॉल आपण केलेला आहे.
बरोबर.
त्यामध्ये भांडी, साऊंड सिस्टीम, खुर्च्या, टेबल ह्या सगळ्या सहित आपण ते लोकांचं नियोजन करून दिलेलं आहे. महत्वाचा असा विषय काय, मी तुम्हाला गोष्ट बोलतो, निवडणूक या निवडणूक हा रस्ता गटर ह्या विषयावर लढल्या जातात. खरं माझ्या इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पूर्ण प्रभाग क्रमांक पंच्याहत्तर जुना जो आपटेनगरचा होता माझा, तो सीसीटीव्हीने कव्हर आहे. त्यानंतर आम्ही प्रभागामध्ये संस्कार वर्ग केलेले आहेत. ह्याचं कारण काय की आई वडिलांचा मान सन्मान कसा राखला गेला पाहिजे, त्यानंतर कुठल्या दिशेने आपण गेलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे, यासाठी संस्कार वर्ग केलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं, लहान मुलांचा मोबाईलचा वापर सर भरपूर झालेला आहे. तर मोबाईलचा वापर कसा कमी करावा यासाठी आम्ही लाठीकाठी केंद्र उभा केलेले आहेत. लाठीकाठी केंद्रावर सर आम्ही काय केलं, तीनशे ते चारशे मुलं आता लाठीकाठी केंद्रावर आमचे असतात. पाचला विद्यार्थी शाळेतून येतो, साडेपाचला बरोबर त्याला त्या लाठीकाठीच्या मैदानावर घेऊन जातात. लाठीकाठी ही शिकवली जाते. त्यानंतर शिवाजी महाराजांचं गीत त्यात असतं आणि ते झाल्यानंतर तो मुलगा दमल्यानंतर दीड दोन तास, त्यानंतर घरी आल्यानंतर तो अभ्यास करून थोडासा जेवून झोपला जातो. त्यामुळे मोबाईलचा वापर कमी झाला लोकांचा. अशा पद्धतीनं शेकडो कामं. आज मी तुम्हाला सांगतो, आजही मी जवळजवळ बाराशेच्या वर रेशन कार्ड केली. कुठलाही दाखला असू दे किंवा काही असू दे, लोकांना आम्ही मदत करत आलो. आज एखादा वृद्ध व्यक्ती मृत झाल्यानंतर एक महिना एक दिवसानंतर त्याच्या घरी इंग्लिश मराठी दाखला पोहोचवतो.
बरं.
जन्म लहान मुलांचा झाला तर त्यांनी कॉल केला, आम्हाला सांगितल्यानंतर इंग्लिश मराठी दाखला ट्रस्टतर्फे मोफत तिथे घरी पोहोचवतो. अशा पद्धतीच्या कामांच्या मुळे प्रभागाचा विकास साधला गेलेला आहे प्रचंड प्रमाणात.
आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष असल्यापासून आम्ही आपल्याला ओळखतोय. तुमचं समाजकारण राजकारण बघत आलेलो आहे. ही सामाजिक कार्याची आवड आपल्याला कशी निर्माण झाली?
काय होतं की लहानपणापासूनच मला आमच्या वडिलांच्याकडून बाळकडू मिळालं आणि पहिल्यापासून घरात आमचे चुलते सुद्धा एका साखर कारखान्याचे संचालक आहेत, ते डेप्युटी सरपंच होते. त्यामुळं पहिल्यापासून राजकीय कुटुंबात वावरल्यामुळं त्याची सुरुवात झाली आमची.
आहे. एकूणच हा प्रभाग बघितला, हा पूर्ण प्रभाग क्रमांक वीस सर्वाधिक मोठा आहे.
हम्म मोठा आहे.
बत्तीस हजारपेक्षा अधिक आपल्याकडे मतदार नागरिक नोंदले गेलेले आहेत आणि हा उपनगराचा भाग असल्यामुळं आपल्याला यापूर्वी नगरसेवक असताना कोणत्या समस्या प्रामुख्याने जाणवल्या आणि ह्या भविष्यात आता नगरसेवक झाल्यानंतर त्या कशा दूर करण्यासंबंधित आपले विजन काय आहे?
होय सर, काय झालं, प्रभाग क्रमांक वीस नवीन तयार झाला. तयार झाल्यानंतर पूर्ण प्रभागाचा मी सर्वे करून घेतला आणि त्यानंतर सर्वे करून घेतल्यानंतर त्याच्या समस्या जाणून घेतल्या. अक्षरशः एक दोन तीन प्रभागामध्ये मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मूलभूत गरजा तर म्हणजे गटर म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, रस्ते म्हणा, ह्याचा प्रचंड वानवा आहे. आणि तीन प्रभागामध्ये आम्ही फिरती केली असता धूर फवारणी लोकांना माहित नाही, औषध फवारणी माहित नाही, ग्रास कटिंग मशीन माहिती नाही, आज तिथं कर्मचारी वेळेवर लोटायला येत नाहीत, कचरा ओटा वेळेवर होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी जाणवल्या. दोन महिने आम्हाला होती की प्रभाग क्रमांक वीस झाल्यानंतर साहेब, तर आम्ही सुरुवातीला जेसीबी सो खर्चाने आणून अडीच महिने जेसीबी वापरला, दोन महिने. त्यानंतर एलईडी बल्ब कुठं नव्हते सर, तर तीनशेच्या वर मी आता एलईडी बल्ब त्या तीन चार वॉर्डात लावलेले आहेत. अखंड प्रभाग क्रमांक वीस हा थोड्या काही दिवसात तुम्हाला सीसीटीव्ही कव्हर वेळेला दिसेल. सगळ्यात महत्वाचं चौथं कारण म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्ही रेशन कार्डपासून इतर जे काही दाखले आहेत त्या दाखल्यांसंदर्भात आम्ही कॅम्प लावले, सात आठशे लोकांची आम्ही कामं केली.
बरोबर.
आणि आज जे काही रस्ते लोकांचे रस्ते गटारी जे काही प्रश्न आहेत ते निवडणूक झाल्यानंतर नक्कीच सुटतील. सगळ्यात महत्वाचा विषय बोलायला गेलं तर आज बऱ्याच कारभारी नगरसेवकांचा मला विरोध आहे. ह्याच्या मागे कारण आहे जसं की माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिकेचा मालकीचा प्लॉट किंवा ओपन स्पेस हा एकही गेला नाही. मी आज हे टेलिव्हिजनवर बोलतोय, जर का तुम्ही मला दाखवलं की तुमच्या वॉर्डातला ओपन स्पेस गेलाय, मी आत्ता ही निवडणूक माघारी घेतो आणि थांबवतो.
हे आपण जसं पंचनामा प्रभागाचा ही मालिका का बी न्यूजमध्ये करत असताना बघितलं, हा एक भरगच्च दाट लोकवस्ती असलेला प्रभाग आहे आणि या ज्या काही नागरी समस्या आहेत, गटर्स, पाणी, लाईट्स वगैरे, याशिवाय आपण आणखी लोकांना काय चांगलं देऊ शकाल?
होय होय
कारण यामध्ये आपण बघितलं की तुम्ही एक मंगल कार्यालय लोकांना उपलब्ध करून दिलं आहे, एक आरोग्य मंदिर उपलब्ध करून दिलं आहे. त्यावेळी जसं मी विचारलं की ओपन स्पेस भरपूर आहेत, हजार बाराशे ओपन स्पेस आहे असं आपणच सांगितलेलं आहे.
होय,
ह्या ओपन स्पेस चांगल्या कारणासाठी वापरात येण्यासाठी काही तुमचा टाइम बॉन्ड प्रोग्राम किंवा काही आयडियाज आहेत का?
नक्कीच ते ठरलंय सर. माझं पहिलंच ब्रीद वाक्य आहे की स्मार्ट Kolhapur, सुरुवात आपल्या प्रभागातून. तर प्रभागामध्ये मी उपनगरात पहिल्या वेळी की ओपन जिमची कन्सेप्ट आणली, विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी केलं. जेवढे काय ओपन स्पेस आहे ते पहिले साहेब दोन महिन्याच्या आत महानगरपालिकेच्या नावावर होतील. फक्त कब्जेपट्टी झालेली आहे, त्याची सातबारी झालेली नाही. दोन महिन्यामध्ये ते सातबारी होतील. हा पहिला विषय. दुसरा, जे काही ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये आम्ही ट्रस्टच्या वतीनं थोड्याच कालावधीमध्ये लहान मुलांना खेळणी, महिलांसाठी ओपन जिम याचं नियोजन लावलेलं आहे. आणि दुसरा, जे काही ओपन स्पेस आहे ते साफसफाई करून लोकांना मी विनंती करणार आहे की भविष्यात महानगरपालिका एकदा साफसफाई करेल. रोज आपण त्याचा वापर करून साफसफाई ठेवा, जेणेकरून त्या प्लॉटवर आपला अधिकार राहील आणि रोजचा वापर असल्यामुळे तिथं बाकीच्या कुठल्या गोष्टी होणार नाही.
एकूण आता तुमची राजकीय, सामाजिक, कौटुंबिक वाटचाल जाणून घेतली. यापूर्वी नगरसेवक होता, या त्यावेळी सभागृहात केलेल्या कामकाजाच्या शिदोरीवर आपण दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरले आहात. दुसऱ्यांदा जनतेनं आपल्याला विजय करावं यासंबंधी मतदारांना तुम्ही कशा प्रकारे कन्व्हिन्स करू शकता?
मला मतदारांना, प्रभाग क्रमांक वीसच्या मतदारांना एवढंच सांगायचं आहे, जुना माझा जो आपटेनगर तुळजाभवानी प्रभाग होता त्या प्रभागातील सगळी कामं ऐंशी टक्क्याच्या वर सोडवून मी आपल्या इथं मत मागायला यायला लागलोय. आज जे काही आमचे विरोधी उमेदवार जे आहेत ते उमेदवार त्यांच्या प्रभागात त्यांच्या घराजवळ तर समस्या सोडवू शकलेले नाही. तर मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की सगळ्या समस्या मी माझ्या प्रभागात सोडवलेले आणि नक्कीच उर्वरित जे चार प्रभाग आहेत त्या चार प्रभागामध्ये आम्ही चांगली सुधारणा करू. तर लोकांनी मला आशीर्वाद द्यावा एवढी मी विनंती त्यांना करतो.
महाविकास आघाडीच्या वतीनं म्हणजे काँग्रेस प्रणित शिवशाहू आघाडीच्या वतीनं अपक्ष म्हणून आपण निवडणूक रिंगणात आहात. ही निवडणूक थेट दुरंगी होत आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. यामध्ये आपल्याला काही राजकीय आव्हान वाटते का? काँग्रेस प्रणित तुम्ही आघाडीचं नेतृत्व स्वीकारल्यामुळं काय राजकीय परिस्थिती आहे आणि तुम्हाला आव्हान वाटते का? कशा प्रकारे तुम्ही हे?
नक्कीच मला काही आव्हान वाटत नाही. याचं कारण काय माहिती आहे का, की विरोधी उमेदवारांच्याकडे काही प्रॉब्लेम नाहीये. प्रॉब्लेम म्हणजे काय, एक विजन पाहिजे की प्रभागामध्ये मी काय करणार, ह्याच्या अगोदर मी राजकारणात होतो का, किंवा ह्याच्या अगोदर मी सामाजिक काम काय केले. आज मी बऱ्याच ठिकाणी ऐकले की विरोधी उमेदवार सांगतात की मी शिवसेनेत पंधरा वर्ष होतो, बरोबर.
बरोबर.
तर मागच्या वर्षीच ते बंटी पाटील साहेबांच्या गटातून शिवसेनेत गेलेले आहेत.
अच्छा.
मी काय म्हणतो समजून येते बघा. आणि त्यांच्या घराच्या शेजारी सहा दिवसापूर्वी मी एलईडी बल्ब लावलाय.
बर.
मला एक काय म्हणायचं की पालकमंत्री महोदय यांच्या जवळ आहेत. पालकमंत्री महोदय चांगला माणूस आहे, मला काय त्याच्यावर बोलायचं नाही. खरं पालकमंत्री महोदय असताना सुद्धा आज ही पोद्दार हायस्कूल ते कळंबा रोड तुम्ही आज जाऊन बघा काय अवस्था आहे लोकांची. धुळीमुळे काय त्रास झाला, खड्ड्यांमुळे गाड्या नादुरुस्त झाल्या, महिलांचं ज्येष्ठ नागरिकांचं काय हाल झालं. आज साई मंदिरापासून ते वाशी नाका हा त्याचा निम्मा रोड आत्ता झाला. तर माझं एक प्रामाणिक मत आहे की जर पालकमंत्री महोदय बंटी पाटील साहेब असते आणि मी त्यांच्या जवळ असतो तर किमान रस्ते आणि गटारी हा तर विषय समजून संपून घेतला असता. तर आता हे सगळं पाहता साहेब की विरोधी उमेदवारांच्याकडे काही विजन नाही, शेवटला फक्त पाकिट संस्कृती आणि ट्रिप आणि जेवण एवढ्या तुमची निवडणूक सुरू आहे.
अच्छा.
तर माझी लोकांना कळकळीची विनंती आहे की आपण भारत ही चौथी महासत्ता आहे
बरोबर.
आणि आता फक्त कामाचा माणूस किंवा कार्याचा आढावा घेऊन मतदान आपण करावं एवढंच मला वाटते. हम्म.
नगरसेवक म्हटलं की तो फक्त प्रभागापुरताच मर्यादित राहिला जातो, पण खऱ्या अर्थानं नगरसेवक या शब्दाची व्याप्ती बघितली तो तो शहराचा, संपूर्ण शहराचा सेवक असावा आणि तो असतो अशी अपेक्षा आहे. आपण प्रभागात खूप चांगलं काम केलेलं आहे, पुढचं विजनसुद्धा खूप चांगलं आहे, पण याच्या दृष्टीनं स Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, उदाहरणार्थ I T park आहे, पंचगंगा प्रदूषण आहे, हद्दवाढ आहे, हे असे काही जे अनेक प्रश्न प्रलंबित वर्षानुवर्षे राहिलेले आहेत त्या सोडवण्यासाठी तुमचं काय विजन रोडमॅप आहे का?
हम्म. साहेब नक्कीच तुम्ही ह्या चार गोष्टी सांगितल्या. तर मला वारंवार मोठ्या नेत्यांना काय सांगायचं आहे की Kolhapur आत I T hub होणं गरजेचं आहे. ह्याचं कारण असं आहे की Kolhapur ची स्थानिक जी पोरं आपली आहेत ती पुणा, बेंगलोर, मुंबई या ठिकाणी जातात आणि इथं त्यांचे आई वडील बाकी कुठल्या त्यांच्या व्यवस्था होत नाही.
फॅमिली राहते.
तर माझं प्रमाण म्हणजे I T hub झालं तर मुलं इथंच राहतील, त्यांच्या आई वडिलांचा सांभाळ त्यांना करता येईल, हा पहिला विषय. सगळ्यात दुसरा मोठा प्रश्न आहे की महानगरपालिकेचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आज काय झालंय, महानगरपालिकेच्या उत्पन्नाच्या बाबतीत कोणी चर्चा करत नाही.
बरोबर.
फक्त प्रभागात जाणं, गटर रस्ता करणं एवढंच नगरसेवकाचं काम नाही, तर महानगरपालिकेचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आज हद्दवाढीचा विषय आहे. सगळ्यात चार नंबरचा जो प्रश्न आहे की पंचगंगा दरवर्षी आपली प्रदूषण मुक्त करू असं सगळं लोकांना सांगितलं जातं.
वाढत चाललेलं आहे.
पाचवा प्रश्न आहे सगळ्यात महत्वाचा, Kolhapur नगरीमध्ये महालक्ष्मीचा तीर्थक्षेत्र आराखडा होणं गरजेचं आहे. सगळ्यात पार्किंगची व्यवस्था बघता महानगरपालिकेच्या, त्यानंतर महिलांसाठी स्वच्छतागृहाची विचार करता, तर हे कमी आहेत. तर मी नगरसेवक झाल्यानंतर हे जे काय तुम्हाला दहा प्रश्न मी सांगितले ह्याच्यावर नक्की उपाययोजना करायचा मी प्रयत्न करेन.
पंधरा जानेवारी रोजी मतदान होत आहे. आपण मतदारांना काय तुमच्या विजयासाठी आवाहन करू शकता?
मी लोकांना एवढीच विनंती करतो की पंधरा तारखेला मोठ्या संख्येने मतदान करा, लवकर सकाळी जाऊन करा, कारण यावेळची निवडणूक ही वेगळी आहे, मतदान प्रक्रिया वेगळी आहे. कारण पाच मतदान तुम्हाला द्यायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं पाच मतदान द्यायचं असल्यामुळं सकाळी लवकर महिलांनी मतदान करावं. माझं चिन्ह हे टीव्ही आहे, टीव्ही या चिन्हाला तुम्ही भरघोस मतदान करावं अशी मी विनंती लोकांना करतो.
आणि धन्यवाद दिंडोर्ले साहेब, आपण खूप चांगली माहिती दिलेली आहे. आपल्या भावी राजकीय वाटचालीला आमच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.